या निवडणुकीमध्ये अजितदादा पवार नेमका कसा परफॉर्मन्स करतात याकडे उभ्या आणि आडव्या महाराष्ट्राचं लक्ष होतं. मात्र अजितदादांचा परफॉर्मन्स जबरदस्त राहिला, सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट त्यांचा राहिला आणि त्यांच्या वाट्याला तब्बल 10 मंत्रिपदं या युती सरकारमध्ये आलेली आहेत आणि साहजिकच कुणाकडे ही मंत्रिपदं जातील असं बोललं जात होतं. कोल्हापूरच्या हसन मुश्रीफ यांना पुन्हा एकदा मंत्रिपदी बसवण्यात आलं आहे. हसन मुश्रीफ हे गेल्या मंत्रिमंडळात देखील मंत्री होते, पुन्हा एकदा त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अजितदादांचे विश्वासू म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि काहीसा प्रादेशिक समतोल ठेवण्याचा देखील प्रयत्न करण्यात आलेला आहे. सुनील तटकरे यांच्या कन्या असलेल्या आदिती तटकरे या पुन्हा एकदा मंत्रिमंडळात समावेश झाला आहे. त्यांचा समावेश हा अतिशय गृहीत धरण्यात येत होता, त्या मंत्री होतील हे स्पष्ट होतं. परंतु आदिती तटकरे यांना आता कुठल्या प्रकारचं म्हणजे एक महत्त्वाचं खातं मिळतं का हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर वादाच्या भोवऱ्यात सापडलेले धनंजय मुंडे यांना यावेळेस वगळलं जातं अशी शंका व्यक्त करण्यात होती. मात्र अजितदादांचे अत्यंत विश्वासू अशी ओळख धनंजय मुंडे यांची आहे आणि धनंजय मुंडे यांना त्याचंच बक्षीस पुन्हा एकदा मिळालेलं आहे आणि पुन्हा एकदा धनंजय मुंडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेण्यात त्यांना यश आलेलं आहे. दत्ता भरणे यांनी या निवडणुकीमध्ये जायंट किलर ठरले होते. हर्षवर्धन पाटलांचा त्यांनी पराभव केला होता. त्या दत्ता भरणे यांना देखील मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे बाबासाहेब पाटील आदिवासी नेते म्हणून त्यांची ओळख आहे, त्या नरहरी झिरवळ यांना मंत्रिपद देण्यात आलं आहे. मात्र नरहरी झिरवळ यांच्या या मंत्रिपदामुळे धर्मराव बाबा आत्राम यांचा पत्ता मात्र कट झालेला आहे आणि नरहरी झिरवळ हे आदिवासी समाजातले नेते या ठिकाणी आपल्याला मंत्रिमंडळात दिसतील. मकरंद पाटील यांना देखील मंत्रिपद मिळालेलं आहे. तर वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक अशी मोठी परंपरा असलेल्या नाईक घराण्यातील म्हणजे पुसद मतदारसंघातनं जे निवडून येतात त्या इंद्रनील नाईक यांना देखील मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडलेली आहे. आणि छगन भुजबळ यांचा पत्ता कट करत असताना नाशिक जिल्ह्यातनं जे सिन्नरचं प्रतिनिधित्व करतात त्या माणिकराव कोकाटे यांना राष्ट्रवादी काँग्रेसने यावेळेस संधी दिलेली आहे. तर असं हे मंत्री मंडळ असणार आहे. यामध्ये अजितदादा पवार गटाचे 10 मंत्री असणार आहेत. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांचे 12 शिलेदार मंत्री म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण करणार आहेत. तर भारतीय जनता पार्टीचे 20 मंत्री यांनी शपथ घेतलेली आहे. असं जम्बो मंत्रिमंडळ यावेळेस तयार करण्यात आलेलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.